हा. आज नदीनं असं नाही झालं पण तसं होऊन बसलं बा. माव तर काहीच नाही राहिलं, दोन्ही वावरात काहीच नाही राहिलं. दोस्ती इतका खदानी पडलं तिकडे.
वाटते तीन चार चार पाच वर्षे हे खरडून गेल्यामुळे हे पिकायचा विषयच नाही आहे. आता ज्यावेळेस ह्याच्यामधून माती आणून टाकाल त्यावेळेसच हे शेती पिक पिकण्याच्या लायक होईल.
साधारणतः आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांना पाच वर्ष या शेतीमध्ये पीक घेता येणार नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
पाणी नदी म्हणजे नदी आहे का शेती आहे हेच नाही समजत.
त्यामुळे अर्धा एकर शेती आपली गेली.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये अचानक आलेल्या पावसामुळे शेतकरी अक्षरशः हतबल झालेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर असेल, लोणार असेल, सिंदखेड राजा असेल, या तिन्ही तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि या पाव पडलेल्या पावसामुळे नदी नाले एक झाले आणि नदी नाले एक झाल्यामुळे शेती अक्षरशः खडून निघालेली आहे. शेतीमध्ये काळी माती दिसायला तयार नाही. आज आपण मेहकर तालुक्यातील वाघ वाघदेव या गावामध्ये आलेलो आहे. वाघदेवमध्ये अक्षरशः शेती खडून निघालेली आहे आणि शेतीमध्ये गोटे या ठिकाणी आलेले आहेत. अतोनात शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान झाल्याचे एकंदरीत चित्र आहे. शेतकरी मात्र आता हतबल झालेला आहे आणि समोरील येणारे पाच वर्ष शेती पिकणार नसल्याचे शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपली व्यथा व्यक्त केली आहे. अशातच शेतकऱ्यांचे दुहेरी नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळणार हा मोठा शेतकऱ्यांसमोर प्रश्न आहे. आपण वाघदेव इथे आहे, वाघ वाघदेवच्या शेत शिवारामध्ये शेतीमध्ये आपण जाणार आहे. चला तर आपण जाऊया. वाघदेव गावाची या शेतीमध्ये अक्षरशः शेती खडून गेलेली आहे आणि आपण जर बघितलं तर काळी आई, या काळी आईपासून आपण सर्वच काही शेतकरी म्हणून सुखी सुखी समृद्धी आहे. कृषीप्रधान हा देश आपला मानला जातो. मात्र याच शेतकऱ्यावर आता मोठं संकट आलेलं आहे. माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही, ही शेती होती. एका काळी या शेतीमध्ये अन्नधान्य पिकायचं, मात्र आता या अचानक आलेल्या पावसामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. अक्षरशः काळी माती या शेतामध्ये दिसत नाहीये. हे जर एवढाले मोठाले गोटे आपण पाहू शकता या शेतामध्ये अक्षरशः वाहून आलेले आहेत आणि ही शेती पूर्णतः खडून गेलेली आहे. माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता की शेती न दिसता संपूर्ण शेतामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त गोटेच दिसत आहेत. मोठमोठाले गोटे या ठिकाणी वाहून आलेले आहे आणि शेती पूर्ण खडून गेलेली आहे. आणि या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे आणि शेतकरी पुन्हा एकदा हतबल झालेला आहे. निसर्गाचा लहरीपणाचा फटका या शेतकऱ्यांना बसलेला आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहे की नेमकं नुकसान काय झालं, कशा पद्धतीने या ठिकाणी पाऊस येऊन पाणी साचलं होतं, काय सांगाल, किती एकर शेती आपली, कसं म्हणजे काय सांगाल?
मी सुभाषचंद लालचंद बेगाने, माझ्याकडे ही सहा गट नंबरमध्ये सहा पॉईंट पंच्याहत्तर हेक्टर शेती आहे. यामध्ये पूर्णतः ह्या शेतीमध्ये एवढा पाणी साचल्यामुळे सर्व गाळ म्हणजे जवळपास अडीच फूट वाहून गेलेला आहे. इथं जी माझी पाईपलाईनसुद्धा आहे ती अडीच फूट खाली केलेली होती, तीसुद्धा आता दिसायला लागलेली आहे. तर याच्यामुळे माझं बरंच नुकसान झालेलं आहे. आणि त्याला मेन कारण आणखीन हे मधामध्ये जे कट्टा बांधण्यात बांधण्यात आलेला आहे तो जाम झाल्यामुळे सर्व पाणी मागं थांबलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे हा असा प्रकार झालेला आहे. माझ्या शेतात पूर्ण पाणी गेलेलं आहे. माझ्या शेतात आणि बाजूला कट्ट्याच्या पलीकडच्या साईडला सुद्धा असंच नुकसान झालेलं आहे. तर हे माझं झालेलं नुकसान हे शासनानं हे भरून द्यायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
अ, क- या अ, तुमच्या शेतामध्ये शासकीय यंत्रणा जसे पंचनामे वगैरे झाले होते का?
शासकीय योजनामध्ये पंचनामे झालेले आहेत. इथे म्हणजे आमचे पटवारी आणि कृषी सहाय्यक हे येऊन यांनी हे इथं पंचनामा केलेला आहे.
तुमचं शेत हे पेरलेलं होतं का?
माझं शेत हे पेरलेलं आहे, पेरलेलं होतं, एक दिवस अगोदरच पेरलेलं होतं. त्याच्यामुळे म्हणजे जवळपास पंधरा थैली मी हे सोयाबीन टाकलेलं होतं, तेवढंच खत टाकलेलं होतं आणि तूर टाकलेली होती.
आपण जर बघितलं तर आता शेती पिकवायची म्हटलं तर काळी माती लागते शेतीमध्ये. अक्षरशः तुमच्या शेतात मोठे मोठे दगड, मोठे मोठे ढप्पर टाईप हे दगड आलेले आहेत. तर एकंदरीत कसं आता असं काय नियोजन आहे तुमचं, शेती पिकेल का?
शेती पिकणार नाही आहे मला तरी वाटतं. तीन चार चार पाच वर्षे हे खरडून गेल्यामुळे हे पिकायचा विषयच नाही आहे. आता ज्यावेळेस ह्याच्यामधून माती आणून टाकाल त्यावेळेसच हे शेती पिक पिकण्याच्या लायक होईल.
साधारणतः आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांना पाच वर्ष या शेतीमध्ये पीक घेता येणार नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणजे दुहेरी तिहेरी पाचहेरी नुकसान झालेले, मग दरवर्षी हे नुकसान शेतकऱ्यांना भोगावं लागणार आहे. दरवर्षीचं नुकसान कसं भरून निघणार, शासन किती मदत करणार याकडे आता शेतकऱ्यांची आशा लागून आहे. आज आणखी आपल्याकडे काही शेतकरी येतं, काय सांगाल एकंदरीत काय नुकसान झालं आपलं?
मी अनिल पन्नाल बेगानी. माझं नुकसान झालेलं आहे कट्ट्यामुळे आणि हा कट्टा जिथं पाहिजे ना तिनं तिथं तिथं नाईलाज घातलेला आहे. म्हणजे इथं कट्टे जागाच नाही ती, तरी तो इथं कट्टा घेता आला. तिथे सर्व पोर्शन वगैरे अटकून माझे ट्रॅक्टर थ्रेशर हे सर्व वाहून गेलेलं आहे.
किती एकर शेती आपली?
आपली माझी तीस एकर शेती आहे.
साधारणतः किती नुकसान झालं आपलं?
नुकसान तर तसंच आहे, भरपूर झालं आहे. शेतीच बनता येत नाही, बनवता येत नाही ना आता.
तुमच्या शेतीतही संपूर्ण दगड वाहून आलेले आहेत,
सर्व सर्व दगड वगैरे वाहून राहिले. पाणी नदी म्हणजे नदी आहे का शेती आहे हेच नाही समजत कुठं काय आहे.
अक्षरशः शेती खरपून गेली.
पूर्ण जमीन दोस्त झाली.
काय मागणी आहे आपली?
आपली काही शासनाला आता ते आमचं नुकसान भरपाई करून द्या आणि हा कट्टा इथून कसा काढण्यात येईल त्याचे प्रयत्न करावा, नाही तर जवळ आणखीन नुकसान होणारच आहे शेतकऱ्याचं.
नक्कीच तर चुकीच्या ठिकाणी कट्टा घेतल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे.
हां.
त्यांचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणखी काही शेतकरी आपल्यासोबत आहेत, आजीबाई आपल्या सोबत आहे. आजीबाईला आपण विचारणार आहे. आजी, कसं पाणी आलं तुमच्या गावात?
बापा भरपूर पाणी आलं, काय सांगा. आज नदीनं असं नाही झालं पण तसं होऊन बसलं बा. माव तर काहीच नाही राहिलं, दोन्ही वावरात काहीच नाही राहिलं. डोसके इतका खदानी पडले तिकडे, तिकडे जाऊ शकत ना तुम्ही. हे घरचंच पाहिजे तुला.
हो का, लय नुकसान झालं का?
लयच नुकसान झालं, माती पण नाही राहिली, काहीच नाही, एवढा दगड पडली.
पेरलं होतं का आजी?
पेरलं नाही पण आता काय करावं मग, आता पेरूनच राहिली होती मी, पण आता पेराच्या दिन काय नाही, काहीच नाही. गुन्हे होऊन बसली.
किती एकर शे- शेती जमीन?
दोन एकर आहे आणि तिकडे आहे चार एकर, काहीच नाही त्याचं, काहीच नाही, असंच झालं.
असं का?
हो, पूर्ण दगड पूर्ण वाहून गेलं.
पूर्ण दगड पूर्ण वाहून गेलं. काय मागणी आहे शासनाकडे आपली?
आता त्यांनी भरपाई करून द्या बापा, आमच्या पोटाची भाकर. आम्हाला गरीबाला काय आहे, तिचीच आशा होती.
अक्षरशः हतबल झालेले शेतकऱ्यांच्या मध्ये अश्रू आहेत. खरंच शेतकरी कसा जगेल या ही मोठी चिंता या ठिकाणी अ, आपल्याला अ, दिसून येत आहे.
हो.
काय सांगाल, काय किती एकर शेती आपल्याला?
आपल्याकडं मी भास्कर नागराज आमकर वागदेव. आपल्याला अडीच एकर शेती आहे, त्यामधून नाला गेल्यामुळे अर्धा एकर शेती आपली गेली.
बरं बरं काय काय मागणी आहे?
मागणी एवढीच आहे सरकारला की माझी शेती भरून द्यावं बस.
आणखी काही शेतकरी आपल्या सोबत आहेत, युवा शेतकरी आपल्या सोबत आहेत. पंचवीस सव्वीस तारखेला खूप अचानक पाऊस आला, यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले, तुमचंही नुकसान झाले, काय सांगा?
मी रामेश्वर मोतीराम लढाळ, राहणार वाघदेव. माझी तीन एकर शेती पाण्यात बंदी केली आणि डबल जी होती, जे ती नव्हती ती बी सगळी गेली.
काय मागणी शासनाकडे आपली?
शासनाला फक्त शासनाला आमची मदत करावे, हेच आम्हाला शासनाची फक्त मागणी आहे. आमचे दोन पिंगलरचे सटं गेले, जे पेरलेलं होतं ते पेरलं पण गेलं आणि जे बाकीचे दुसरे ड्रीपचे सट होते ते ड्रीपचे सटं पण गेले. आणि आमचं वावर म्हणजे कधीच बनणार नाही असं, आता डबल कधीच बनणार नाही. फक्त शासनाने आमची मदत करावी.
पूर्ण खरडून गेलं.
बंद करून गेलं.
बरं, लोक
वावर आहे का ते बी समजत नाही आम्हाला आणि नदी आहे का ते बी समजत नाही.
लोकप्रतिनिधी आले होते कोणी, आमदार, खासदार?
आम नाही, आमदार आमदार बी नाही आले, खासदार बी नाही आले. आमचे फक्त पांडेभाऊ आले आणि ते खुर्ची अधिकारी आले, त्यानं पंच पंचनामा केला आणि बस त्याच्यातून ते निघून गेले.
आपल्यासोबत शे शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून सरपंच आहेत, सरपंचाशी आपण चर्चा करणार आहे. काय सांगाल, एकंदरीत काय परिस्थिती गावात, मोठ्या समस्या असल्याचं अं, नागरिक सांगत आहेत, काय सांगाल?
अ, नमस्कार, मी सरपंच सीताराम रठाळ. अ, या गावात अ, ढगफुटीमुळे भरपूर नुकसान झालं गावाचं. अ, गावाच्यामुळे लोक शेतकऱ्याचं बी नुकसान झालं. तिथून तर पाण्याची बी समस्या लय बिकट झाली, म्हणजे दुरून पाणी आणावं लागते डोक्यावर समजा. बाकी लाईनचा बी प्रॉब्लेम आहे, रस्ते दळणवळणाचा रस्ता बी खराब झाला.
तुमच्या गावामध्ये येत्या वेळेस काही रस्त्यांचे पुलांचे कामं चालू होतं, नागरिकांचं असं म्हणणं आहे की अनेक दिवसांपासून हे काम थांबलेलं आहे, काम पूर्ण होत नाही.
हो. हं. हो, थांबलेले. हां.
काय आपण सरपंच म्हणून काय पाठपुरावा केला?
अ, त्याला मी अनेकदा पाठपुरावा म्हणजे असं आमदार साहेबांशी बी बोललो, दोन तीन ते चर्चा बी केल्या, लवकरात लवकर आमचा पूल करून द्या, कारण आमचे जेणेकरून डोंगराचा भाग आहे, जेणेकरून जास्त पाणी येऊ शकते आणि आम्हाला जा यायला जास्त समस्या होऊ शकतात. व त्यानं तरी बी बा फॉरेस्टवाल्याचं बी काही थोडं त्या हे होतं, रिक्षी होतं, त्याच्यामुळे त्याने बी हे केलं.
नाही, आता अ, शेतकऱ्यांच्या पेरणी पाण्याचे दिवस येतं, अशात रस्ता नाही शेतीला, पे-, शेतकरी पेरणीसाठी जाईल कसा? काय वाटतंय की खरंच या कामा या, या वेळेस हे काम होणं योग्य होतं का?
अ, या टायमाला तर योग्य नाही आहे, पण त्यानं जसं ते पाऊल उचलला, त्यानं तसं पाहिलं तर उन्हाळ्यातच ते पूल करायला पाहिजे होता, पण त्यानं काही कारण असता समजा ते केलं नाही. पण आम्हाला खूप त्रास झाला, अजून बी त्रास होते, अजून पाऊस समजा चालूच आहे आणि इथून पुढे अजून बी पाऊस जास्त होऊ शकते. पण यानं लवकरात लवकर याची दखल घ्या, एवढीच माझी नम्र विनंती आहे.
अ, काय मागणी राहील?
अ, माझी गावकऱ्या समजा सगळ्या लोकांची एकच समस्या आहे व लवकरात लवकर यायनं आम्हाला रस्त्याची मागणी करावं, लाईटची मागणी करावं, पाणी बी लवकरात लवकर त्याच्या मा माध्यमात.
आपल्या, अ, तुमच्या गावाच्या शेत शिवारामध्ये खूप मोठा प्रचंड, अ, शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, अक्षरशः शेतीमध्ये दगड वाहून आले. काय वाटते, काय, अ, सरपंच म्हणून लोकप्रतिनिधीच्या, अ, हिशोबाने आपली काय मागणी राहील, कसा पाठपुरावा करणार आहात?
अ, आम्हाला एवढंच वाटते की बा लवकरात लवकर जे शेतकऱ्याला समजा जे नुकसान झालं त्याचं नुस शासनाकडून तेवढं लवकरात जेवढं त्याच्याकडून भरपाई करून भेटतील तेवढीच अपेक्षा आमची.
नक्कीच, तर हे होते या गावचे सरपंच. शेतकऱ्यांच्या, अ, समस्या त्यांनी मांडलेल्या आहे आणि शासनाकडे विनंती केली की शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावी.
या ठिकाणी आज आम्ही जी परिस्थिती बघितलेली आहे तर तो आदल्या दिवशी जे शेत पेरलेलं होतं यावरती पूर्ण एक पुरुषभर माती वाहून गेली आणि दुसऱ्या दिवशी जर पाहिलं तर स्मशान शांतता या ठिकाणी बघावी अशातलं काहीतरी अवस्था या शेतकऱ्यांची झालेली आहे. तर तू या ही सगळी परिस्थिती बघता माझी या जिल्ह्यातील कलेक्टर किरणजी पाटील साहेब तसेच तहसीलदार विनोद मड मडके साहेब यांना माझी विनंती राहील की यांनी तात्काळ या ठिकाणी येऊन सर्वे करावे आणि या शेतकऱ्यांना भरीव अशी मदत शासनाच्या वतीने करून द्यावी. अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं एक मोठं स्वरूपाचं आंदोलन पेटून या ठिकाणी या शेतकऱ्यांना मदत भरीव मदत करून देण्यात येईल अशी मी त्यांना विनंती करतो.
नक्कीच, तर या ठिकाणी शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ट्रॅक्टर असतील, टँकर असेल, अ, शेती संबंधित संपूर्ण, अ, साहित्य या नदी पात्रात वाहून गेलेलं आहे, त्यामुळे दुहेरी नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आपण जर बघितलं तर शासन प्रशासन यावर काय निर्णय घेतो ही, हे पाहणंही तेवढं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण बघत आहात आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.